गाईज, सगळे गणपती बसवत आहेत आणि मी काय करतेय, लॅबमध्ये येऊन काम करतेय.
वरती नाही तर कलर वरती उदबत्ती घेऊन आली पोरगी.
बघा मी कशी काय फोकस वाली लाईट आणली ना.
नाही.
अरे लय बारीक आहे, तुला लय तिचं
ग्लासने किती वेळा आणणार आहे पाणी? मग आणि घेऊन ये ना जाऊन एकदमच.
नाही. एकच ग्लास व्हिडिओ घेतोय ग.
हा लाव.
आधीला म्हणलं ती घर घरातली शान आहे.
हा
Hi guys, welcome to my channel. तर आजचा स्पेशल ब्लॉग आहे आपला गणपती बाप्पा येतोय. तर सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पा मोरया सगळ्यांनी कमेंटमध्ये म्हणा. आणि हो गाईज, तर आज आपला बाप्पा येत आहे, तर काय डेकोरेशन करतोय, कसं करतोय, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि आमचं सगळं आयत्याच वेळी असतं, तर दिवसभरात काय काय करते, ऑफिसला पण जाते, त्याच्यानंतर कुठे जाते, काय डेकोरेशन करते, हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. गाईज, सगळे गणपती बसवत आहेत आणि मी काय करतेय, लॅबमध्ये येऊन काम करतेय. तर काय करणार, सुट्टी नाही आहे आणि हाफ डे करावंच लागणार आम्हाला, कारण आमची लॅब हॉस्पिटलमध्ये आहे. सो माझी ड्युटी संपतीये थोड्याच वेळात, तर मी निघतीये घरी आणि घरी जाऊन आवरून मग आम्ही गावाकडे निघणार आहे. तर बघत राहा पुढे पुढे काय काय करते आणि काय गडबड होतीये माझी. तर मंडळी, आम्ही चाललोय घरी आणि आम्हाला ना तहान लागल्यावर विहीर खोलायची सवय आहे.
तुला कसे दिले? रुपये पाव.
तर आता आम्ही आलोय फुलं घ्यायला आणि देवाला हार घ्यायला थांबलोय.
कमी करा, पन्नासला अर्धा द्या.
बघू कितीला आहे, महाग आहे. कसे आहेत?
पन्नासला अर्धा.
पन्नासला अर्धा.
हा आणि हार हार घ्यायचं आज आजच्या पुरता घेऊ आता गेल्यावर घालायला.
हार हा नको, तिथे आहे ना, छान आहे बनवलं.
तिथला ना, तिथला एक हार घ्यायचा.
हा त्यांनी छान बनवलं.
चल.
तर गाईज, पन्नासला अर्धा किलो फुलं आणि पुण्यात कसले महाग महाग आहे, बापरे.
झेंडूला साडेचारशे रुपये किलो भाव आहे.
बर, तर आम्ही घेतलेत हार.
स्कॅनर आहे.
माझा नवरा पे करतोय, त्याच्यामुळेच इतका उशीर झालाय. लय चिडचिड झाली माझी, तुम्हाला सांगते.
पोचतो आता वीस मिनिटात पोचतो.
हा हा गपवाला, तू तर बोलूच नको काही.
साडेपाच टायमिंग दिला होता मी, साडेपाचच्या टायमिंग मध्ये पोहोचवतो.
कायमच आहे तुझं. साडेपाच साडेपाच हा रात्री बसवायचंय.
हा
फोटो व्हिडिओ नाही येऊ दे माझे नीट, थांबा मग.
सांगा.
तुम्ही आणि मी.
सत्याहत्तर वीस
काय फोकस वाली लाईट आणली ना?
नाही.
अरे लय बारीक आहे, तुला लय तिचं कौतुक लागले बुवा. पिशवीत टाक फुलं, नीट घेऊन जा घरात.
हा.
घर सामान घेऊ लागा. आणि काय
हा.
हा धर हाराची पिशवी घे. <laughs> भारी दिसतोय रे. <laughs> तर गाईच पोचलोय आम्ही घरी.
हा.
आणि माझा भाऊ मला विचारतोय की तू मला वाटलं येतच नाही है ना?
हा.
काय वाटलं तुला? येत नाही. बर बर. तर मंडळी खूप लेट झाले, वाजले ते सहा. आता आम्ही डेकोरेशन करणार आहे आणि मग गणपती बसवणार आहे. मी आता काही आवरणार नाही, अशीच कामाला लागणार आहे. वा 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 वा, तुमची तर तयारी चालली रे. वा वा, एक नंबर हा, एक नंबर.
हा.
<laughs> मम्मी कुठे आहे? मम्मी कुठे गेली?
बरोबर.
गरमात गेली का?
हा.
हा आता मापात झाला आहे ना? बसतय का? ए don't touch my plants. Light लाव रे ऋतू. तर गाईज याची हाईट जास्त होती, ही कमी केली. किती कापला आधी? किती किती इंच कापलं रे?
एक अर्धा अर्धा फूट कापला का?
हा ना,
हा.
ते तिकडे टेकलंय का एक जास्त?
ठीक आहे.
हा पुढे घ्या, पुढे घ्या.
पुढं नको, जवळ घे अजून त्याला, जवळ घे.
असं
तू बघितलेलं नाही वाटतं. हे हे आहे ना, हे हिथं बांधायचं असं आणि खाली पण सोडायचंय.
हा हा असं अर्ध बांध ना मग.
हा
बघ असं बांध आणि बाकीचं खाली सोड.
हा हम्म
हा थोडा कट करायला लागेल ना.
हो,
ऋतू कात्री आण रे बाळा, कट करायला
काय?
ते जेवढं ते एंड आहे ना ते खाली सोडणार आहेस ना, ते बरोबर घे तिथं आणि मापात कट कर.
लागेल. हा कशाला वाटोळं करायचं कपड्याचं, एका साईडनी कट करू ना.
मग तेच सांगतो तुला मी, एक साईड घे व्यवस्थित, मापात घे, मापात घे.
हे बघ एवढं राहू दे ना खाली,
हम्म हा राहू दे.
ठीक आहे.
हम्म ते राहू दे की तिथंच, आणि कात्री फक्त आता लाव त्याला.
कट कर, कट तर करता आलं पाहिजे.
हम्म
एकच लाईट चालू आहे काय घरात?
आहे ना.
बाई कर ग कठीण. पप्पाला बडबड करते का काय?
मग काय नाही.
एवढं पप्पाने काम केलंय, गणपती आणून ठेवलाय आणि तू अशी करती. आणल्या का दुर्वा?
हे हा दुर्वा आणल्या
हा.
चालू करा.
आणि आता त्याला दुवार करायची.
काय झालं होतं ग मम्मी टूपला?
तुटला, ती पडली होती खाली.
हा हा झाली चालू. वा मग तर काय,
आता उजेड येतोय.
खाऊन घे बाळा.
मला नाही खायचं, मला माझं उरकल्याशिवाय खायचं नाही.
त्यांना मारते खाण्यावरच, त्याला खाऊ दे, तू बस कवर.
हा कसला भारी कलर दिसतोय, पिंक कलर माहितीये का?
तो मागवलेला होता तो.
शेट तशी वा तशी. मंडळी, ह्या अशा माळा आम्ही नऊ आणलेल्या आहेत आणि आता असं डेकोरेशन चाललंय. तर जास्त काही करणार नव्हते मी, तुम्हाला सांगतच सांगतच होते, सांगितलंच होतं लास्ट ब्लॉगमध्ये. तर ह्या एवढ्या माळांचंच असणार आहे फक्त, आणि थोडीशी लाईट्स लावू. थोडंसं तिकडे घ्या. हां
एवढं बस का?
हां बस.
घरात काढ. ए एक मिनिट.
ते ग्लास ग्लासने किती वेळा आणणार आहे पाणी? मग आणि घेऊन ये ना जाऊन एकदमच.
नाही, एकच ग्लास लागला आता, थांबा घेऊन आले.
हा हा नुसता टाइमपास लावलाय, पटकन काम उरकायचं सोडून.
हा
हा येणार आहे.
हा.
तुमच्या मेवण्याला लावा का आम्हाला, मग मला बडबड करा.
हा
बस का?
जा अजून एक ग्लास घेऊन ये.
ए बस बस की.
झालं का? हां.
हा बस ना.
हम्म. ते ऑरेंज फुल ठेवलंय ना मधी, त्याच्या जागी पिवळं ठेवायचं.
हा
ते डिझाईन एकदम भारी दिसती. लोक वापरतात येत नाही. मोठं घे पिवळं मोठं. ओके, तर या साईडला आहे बघ मोठं.
हे
हां, काढते ऑरेंज. हम्म.
कसलं भारी होत रे.
ठेव आणि आता बघ. डोकं चालवता येत नाही. डोकं असलं तरच चालवशील ना.
हुशार आहे बरं का तुम्ही. इथं ठेवायचं साईडला का खालीच राहू दे?
खालीच राहू दे त्याला.
खालीच राहू दे.
हा, तर बाकीचं पटपट जरा करून घेऊ दे पहिला. ते अजून एक माळ राहिली आहे तिथं लावायची.
हा चला. कुठं
एक माळ
सगळ्या माळा तोडल्या माहिती का तुम्ही?
आहे इथं काढून ठेवली, काढून ठेवली इथं.
ठेवली का?
हा, इथं काढून ठेवली, ते पिशवीत राहू दे.
इथे लावा.
हा तेच. हे असं वाट लावून टाकली आहे सगळ्या माळांच्या फुलांची.
हा ना, त्याला आता आपण परत वो बर का त्यांना.
गजरा म्हणून लाव. हा, गजरा म्हणून केसांमध्ये.
गजरा पाहिजे होता मला.
केसां मग ह्याचं हेच लाव की, काय तेवढं हे लावायचं, मोगऱ्यासारखं दिसतंयच ना. हा, फक्त एवढंच फरक आहे, त्याला वास नाही.
गप्प बसा.
हम्म.
मंडळी, हे बघा आपलं झालं आहे डेकोरेशन. येस, ये बुके. मग मग पी एस आयच पाहिजे. हा नाहीच कळलं ग खरं, चुकलं म्हातारे, माफ कर मला. मम्मी म्हणते पहिलं नाही कळलं का?
हा ना.
आहे ना,
हा.
छान नाही दिसत आहे सांगते माणूस तर ऐकूच येत नाही.
छान दिसते. एकदा लावून तर बघा माझ्यासाठी, असं स्टार स्टार दिसतील ना. आपण ना पिनाने त्याला हे करू, नाही तर इथं ठेवू असं. हा
कर, तुला पटल तसं. त्याला तिथे एक कनेक्शन द्यावं लागेल सगळ्या वायरी हे करून मला.
तो बोर्ड लावू ना. तुम्ही तुमचा बोर्ड आणलाय का?
आणलाय.
पण तुम्हाला लागेल ना उद्या.
हम्म. नाही, तात्पुरता तोच बोर्ड लावू, कारण की त्याला पाच प्लग आहेत.
हा हा आणि मग काढू आपण.
मग मला मला कामाला लागेल तेव्हा मी तो तो बोर्ड वापरन गोलवाला.
हा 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 चालतंय चालतंय,
लॅपटॉप असं पण चार्जिंग राहतोय अडीच तीन तास.
चालेल चालेल.
हम्म.
थांबा एकदा लावून बघते मी.
हम्म. पलीकडला.
हे बघ असं दिसेल ना स्टार स्टार खाली, बाकी काही नाही.
हम्म. बर. हां.
ओके
हम्म. हळदी कुंकू व्हा पहिलं, चल.
हा एकच मिनिट. हा काय ग?
हम्म, भरतो थोड्या वेळानं भरतो.
माझा फॉर्म भर या बाईनं पार माझं डोकं खराब केलं तुला सांगते.
हां, तेच तेच ते. हां, थोड्या वेळानं भरतो. <laughs>
लाडक्या बहिणीचे पैसे आले नाहीत माझ्या मम्मीला, फॉर्म भरायचा राहिलाय मंडळी, काय सांगू तुम्हाला.
हम्म. जा ना आता हळदी कुंकू घे.
सॉरी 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 सॉरी, इथंच आहे रे, इथंच आहे बघ.
इकडं इकडं आहे का?
हा
व्यवस्थित हे करा.
ठीक आहे.
हम्म, चार टिपके दे तिथं कुंकूचे. हम्म. हम्म.
चला
चला, घे बाप्पांना हातात.
तुम्ही तुम्ही बोके चल.
तू बसो, तू बसो.
मी नको, मी नको, पप्पाला बोलव.
बसो.
पप्पाला पप्पाला थांब.
हम्म.
डॅडी बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया
अरे म्हण ना बोक्या, गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
वाव, कसला भारी बाप्पा आहे, कसली भारी पप्पांची चॉईस आहे. हे आधी बघ मागच्या साईडला कसलं भारी असते शॅडो.
हे फोकस, त्यामुळे मी तिथं लावा म्हणलं.
हा वा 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 वा, एक नंबर. पण दिवसा नाही ना दिसणार बाई असा फोकस?
दिसणार दिसणार दिसणार. आता हे बघ की, हे बघ हे बघ.
हा ओ हो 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 हो, कसलं भारी.
आणि थांब अजून एक मिनिट.
हा लाईट घालवल्यावर मम्मी बघ
हम्म.
मागच्या बाजूला बघ, मागच्या बाजूला. अगं तिथूनच दिसतंय.
हा छान.
मागच्या बाजूला ती मूर्तीचा ही सावली पडली, ती दाखविते ग तुला.
हा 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 हा.
छान आलं शाडो ते फोकसमुळं.
मस्त मस्त, एक नंबर. वा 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 वा. ऋतू बघ ना बाई.
तुमचं ते व्हिडिओ काढतो तो फोकस ठेवा काढून त्या हातून.
बोका.
मग काय बाई.
ओके, आता तयारी करू तुम्हाला.
चला चला, मला आता सेटअप देवाचं सगळं वस्तू ठेवू द्या धरा
थांब थांब,
बाई. हा ते माळ आहे ग ती,
माळ नसते ती,
माळ नसते.
जानव्यासोबत घालावं लागतं त्याला.
अच्छा. अहो उजवीकडून कडून डावीकडे घालतात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. हम्म.
हार घाला. हार पण नाही, हार जेंट्सने घालायचा असतो.
तू घाल.
तू घाल काय इथे कुठं तरी इकडे.
खटकावर दे मग.
माप घे बाई हा पहिलं.
बरोबर बसतो. ओके.
हा एक नंबर. गाईज बघा तुम्ही आमचा बाप्पा.
अरे ते मुकुट मुकुट असेल, मुकुटाला ते डिझाईन केले ना हिऱ्यांची, तर ओरिजिनल मुकुट असल्यासारखं वाटतंय ते, आहे की नाही?
हा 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 हो हो, खूप छान वाटतंय.
अहो अं, आता बघा झटकन मार.
सापडली सापडली कास. ओके
गणपती बाप्पा.
मोरया. बाई एक काम कर की, हे बघ गुळ खोबरं आहे ना, थोडासा तुकडा ठेव.
हम्म हम्म
चल.
खोबरं.
हां हां ओके.
अजून काय?
मोदक नैवेद्य दाखव.
बाप्पा उन्हाचे मोदक खावा.
हम्म हे घे.
उजव्याच बाजूला ना.
हम्म.
गणपती बाप्पा.
मोरया.
अजून काय मम्मा? उडे एक प्लेट पाहिजे.
त्याला एक डिश आहे का बघ की.
आपल्या काचाचा बाऊल आण बरं. अगं बाया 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 बाया, काचाचा काचाचं कुठे काचाचं
हाय हाय.
सापडेल ना?
तो आली की सगळं नुसतं हे करायला लावते.
ए खाना माझ्या तोंडात बरोबर ठेवलंय ना.
डब्यापेक्षा
ए एवढे तर लाईटीच्या माळा आहेत, एकच दे मग.
मी जपून ठेवते बाई, डबा केलेले.
ते दिव दिवाळीच्या वेळेस ते एकत्र हे करून ठेवलं होतं आपण.
हा काय एक वाटी, हा एक वाटी बाद झाली का?
हा, ते सेट सेटअप सगळा. तो फुला फुलांचा. बास झाली, बास बास बास.
सफरचंद दोन आणि केळी दोन ठेवते बाई.
हा, पाचच ठेवायचं असतं, दोन दोन नसतं ठेवायचं, एक एकच ठेवायचं असतं.
हा
जा नाही,
मी नाही ऐकणार.
एक केळी ठेव आणि किंवा केळी जर पूर्ण फणी जरी ठेवली तर नाही, ही नको ठेवू, केळी ठेव एक.
हा
मी पारगावला गेलो कच्ची केळी घेऊन येतो आता, थांब.
डॅडी
सफरचंद एक ठेव.
काय हो झोपलं खुशाल तुम्ही. मम्मा उडे चिकू तर लय मोठा आणला बाया,
हो.
हम्म, राहू दे राहू दे.
हा, मग चिकन तेवढे नाही बाबा.
त्याला खाली ढकली ते.
हम्म.
नीट नीट ठेवायचं असतं र दिसायला असं.
बाई सुपारी आहे बघ, पप्पाने आणली होती.
हा, बर ते ते ठेवा आता समोर. सगळं आणलंय पप्पाने.
मला वाटलं लसूण आणलं पप्पाने म्हणून मी आणलं ग.
मलाच माहित नाही आणले का नाही, मी कायला बघितलंय ना.
हा, सुपारी ठेव फक्त आता त्याच्यावर, बाकी काय नको.
ठीक आहे.
हा, सारखं.
ओके बाई. अरे तू तो कॅमेऱ्यात पण काही दो ना बाबा. चल दिवा लावायचा आता.
ओके.
अजून काय ठेवायचं राहिलं का?
नाही नाही, झालं व्यवस्थित आता.
काय नाही राहिलं ना?
पटकन आता वाच या.
मंगलमूर्ती
लावा परत एकदा अजून
व्हिडिओ घेतोय ग.
लावा.
आधीला म्हणलं ती घर घरातली शान आहे, <laughs> तिला तिला घ्या व्हिडिओ मध्ये.
हा. <laughs> हम्म.
डॅडी हळदी कुंकू लाव.
काय कुठे
हाय कुंकू लावता येत. कशी बोलती.
उदबत्ती राहिली रे.
मम्मी उदबत्ती लावायचं पण पाहिजे. उदबत्ती हाय आम्ही आणली.
उदबत्ती लावायचं आहे ना तिथं.
आम्ही बघ
वरती नाही तर कलर वरती उदबत्ती घेऊन आली पोरगी.
बघा मी कशी कल कलरची उदबत्ती आणली, अगरबत्ती आणली.
हम्म. हा, उदबत्ती अगरबत्ती
तर काय
कुठं ठेवायची?
एकच नाही, वेगवेगळं असतंय रे.
थांब असू
उदबत्ती आणि अगरबत्ती मी ब ऐकलं नाही, ऐकलं होतं धूपला काहीतरी म्हणतात आणि ह्याला काहीतरी म्हणतात, असं आहे.
एकच असतंय. हा हे बघ धूपला धूपच म्हणतात बोक्या.
नाही ग, ते बघितलं मी व्हिडिओ तुला दाखव.
गाईज कमेंट करून सांगा आम्ही केलेलं डेकोरेशन कसं वाटतंय तुम्हाला.
कसं वाटतंय ते अजून दाखवायचंय पूर्ण.
हा बाप्पा बाप्पा, सकाळी मी बाप्पाची आरती केली ऑफिसमध्ये.
हा का? अरे वा, हाय तुझा माग आहेत बाप्पा.
हा मग
हम्म.
कुठे ठेवू याला? इथे ठेवू का ताटातच
तिकडे तिकडे तिकडे. हा ताटात ठेव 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 ठेव.
ठेवू ना?
हा म्हणजे गा- खाली घाण नाही होणार. ओके सरक जरा, डेकोरेशन घेऊ दे मला.
हम्म हा बोला काहीतरी.
हे सगळं सेटअपचं कॉन्ट्रॅक्ट होतं माझ्याकडं.
हा हा
हम्म.
बर.
दा लई बोलणे खाऊन खाऊन खाऊन, टोमणे खाऊन, शिव्या खाऊन हे सगळं तयार केलेलं आहे.
हा खोट खोट तर किती बोलायचं.
मग हा घंटी
हो महाराज, शर्ट घाला, तुम्हाला घेणारच हिरू मध्ये.
बोक्या घंटी दे दाजीला.
काय
<laughs> ऑलरेडी चालू आहे व्हिडिओ.
काय
डॅडी राहू देवली राहू दे, काही नाही, ठीक आहे, तब्येत ठीक नाही.
नाही, राहू दे, राहू दे. अरे लोक ह्याच्यावरतीच बसते ती फक्त.
हा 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 त्यांची तब्येत ठीक नाहीये.
हा
आरती लावायला लागेल गर्दी.
नाही नको, तोंडाने म्हण.
पूर्ण आरती नाही येत तुला, नाही येत आधी.
येती पूर्ण म्हणजे पूर्ण नाही म्हणायचं.
तिथं आहे, पुस्तक आहे ना.
पुस्तक आहे तिथे.
हरता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन तीनु पुरे निघागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन.
तर मंडळी झालंय आपलं गणपती बसून झालेत, गणपती बाप्पा विराजमान झालेत. मागं बघा कसली भारी सावली आली गणपती बाप्पाची.
शॅडो पडलेला आहे.
येस हा.
ते पण चाललेलं ना.
तर गाईज आपल्या चालल्यात पुऱ्या करायचं काम. माझ्या मम्मीच्या पुऱ्या बघा, पुऱ्या नाही पुरा येतो. हा आज आमची शाकभाजी आणि पुरीचा बेत आहे. मम्मी लाटीती आणि मी तळीते.
तर मंडळी, कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप धावपळीत आलेली आहे मी, तुम्हाला माहिती आहे ऑफिसला पण गेली होती, दोन वाजेपर्यंत माझी शिफ्ट होती. त्याच्यानंतर ना घरी गेले, माझं सगळं आवरलं, डेकोरेशनचं वगैरे सगळं घेऊन आधीच ठेवलं होतं. तर बॅग पॅक केली, जे काही राहिलं होतं ते घेतलं. आधी पण त्याला पण ऑफिस होतं, त्याचं काम सुटलं. त्याचं काम सुटल्यानंतर ना आम्ही चार वाजता निघलो, सहा वाजता घरी पोहोचलो आहे. त्याच्यानंतर सगळं डेकोरेशन केलेलं आहे आणि तुम्ही तर बघितलंच असेल, सिम्पल आणि साधं एक नंबर असं डेकोरेशन झालं आहे आणि मला खूप आवडलं आहे. तर तुम्हाला आवडलं आहे की नाही नक्की सांगा कमेंट करून आणि व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, जो की असेल गावाकडचा तुमचा स्पेशल. येस.